नमस्कार, माझे नाव अर्चना. डान्स आणि फूड चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि आता लवकर गुढीपाडवा तर येणारच आहे, तर गुढीपाडव्यासाठी स्पेशल साखरेच्या गाठी कशा बनवायची याची रेसिपी आज आपण बघणार आहोत. तर त्यासाठी मी अशा पद्धतीने कढई ठेवलेली आहे. यामध्ये एक वाटी साखर ठेव घातलेली आहे. तीन ते चार चम्मच आपल्याला यामध्ये पाणी घालायचं आहे आणि ही साखर आपल्याला मेल्ट करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मेल्ट करून घ्यायची आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, एक पूर्वतयारी करून घ्यायची आहे. अशा पद्धतीचे मी दोरा घेतलेला आहे, तो पाण्यात भिजवून स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि एक अशा पद्धतीची प्लेट घ्यायची आहे. याला तूप लावून घ्यायचं आहे जेणेकरून आपल्या गाठी पटकन निघतील. तर तुम्ही आप्या पात्रातसुद्धा करू शकता. तर अशा पद्धतीने हा दोरा स्वच्छ धुतलेला यावरती आपल्याला अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. आणि इकडे तुम्ही बघू शकता साखर मेल्ट झालेली आहे. आणि यामध्ये आता आपल्याला काय करायचं आहे, दोन चमचे दूध टाकायचं आहे की जेणेकरून या साखरेमध्ये जर घाण वगैरे असेल तर ती वर येते. तर अशा पद्धतीने वर आल्यानंतर ही सर्व घाण आपल्याला काढून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने मी घाण काढून घेत आहे. आणि आता साखरेच्या गाठी काय काय मिळतात भरपूर मार्केटमध्ये, पण आपण घरच्या घरी एक ते पाच ते सहा मिनिटात ह्या गाठी तयार होतात. तर तुम्ही बघू शकता थोड्या वेळाने हे चांगलं मिश्रण असं फेसाळयुक्त झालेलं आहे. तर हे अशा पद्धतीचं एक आहे की हे तयार झालेलं आहे मिश्रण असं समजतं. दुसरी पद्धत म्हणजे आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे, यामध्ये पाणी टाकायचं आहे आणि अशा पद्धतीने ड्रॉप टाकून असा गोळा जर तयार झाला तर हे मिश्रण आपलं तयार झालं आहे असं समजतं. तर अशा पद्धतीने हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आता वेळ न घालवता आपल्याला काय करायचं आहे, गॅस बंद करायचा आहे आणि जे आपण दोरा ठेवलेला होता प्लेटमध्ये तर त्यावरती हे अशा पद्धतीने आपल्याला पटपट वतून घ्यायचे आहेत. कारण काय होतं, पटपट वतून नाही घेतलं की याची साखर जमा होत तयार होते, म्हणून आपल्याला हे काम फास्ट करायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला तुम्हाला जेवढ्याच्या गाठी हव्या आहेत तशा तुम्ही करून घेऊ शकता. आणि ही अगदी सोपी रेसिपी आहे, पाच ते सहा मिनिटात बनते. जे बाहेरगावी राहतात त्यांच्यासाठी ही खास स्पेशल रेसिपी आहे. तर तुम्ही बघू शकता एक दहा मिनटं याला आपल्याला वाळवून घ्यायचं आहे, पण मी दहा मिनटं वाळवून न घेता काय केलं, मला बाहेर जायचं होतं आणि व्हिडिओ शूट करायचा राहील म्हणून मी काय केले, गडबडीने पटपट याला काढण्यात काढायला गेले, पण हे थोडंसं ओलसर होतं म्हणून ही गाठ माझ्याकडून तुटली. तुम्ही अशी गडबड करू नका, घाई गडबड करू नका, याला दहा मिनटं वाळायला ठेवून द्या, म्हणजे हे छान अशा गाठी निघतात. खूप मस्त अशा ह्या गाठी तयार होतात आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर अशा हे तुम्ही बघू शकता मी येल्लो कलरची पण करून घेतलेली आहे. ह्याला पण मी तसंच केलं की पटपट काढायला गेले, एक गाठ वाळलेलीच नव्हती, तर ही सुद्धा अशीच निघालेली आहे. तर तुम्ही बघू शकता. तर अशा या मस्त गुढीपाडवा स्पेशल साखरेच्या गाठीची रेसिपी आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. खूप छान होते, मस्त होते. तर अशा या छान छान रेसिपीज जर माझ्या तुम्हाला बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा, खूप छान होते. भेटूया नेक्स्ट रेसिपीमध्ये. Thank you.